बदलापूरमधील मुलींच्यावरील अत्याचाराच्या विरोधात महाविकास आघाडीकडून मिरजेत संवेदना जागृती मूकमोर्चा. बदलापूर येथे शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचार विरोधात मिरजेतील संवेदना जागृती मूकमोर्चा काढण्यात आलाय. मिरजेतील महात्मा गांधी पुतळ्यापासून या मूकमोर्चाला सुरुवात करण्यात आली. विविध पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते तोंडाला काळी पट्टी बांधून मूकमोर्चात सहभागी झाले होते. महाराष्ट्रात महिला आणि बालिका सुरक्षित नाहीत, त्यामुळे अत्याचार करणाऱ्या नराधमांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि महिला आणि बालकांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्यात अशी आंदोलकांची मागणी आहे. या आंदोलनात काँग्रेसचे नेते संजय मेंढे, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्षा संगीता हारगे, शिवसेनेचे नेते सिद्धार्थ जाधव, राष्ट्रवादीचे बाळासाहेब होनमोरे, सामाजिक कार्यकर्ते राकेश कोळेकर, माजी नगरसेवक अजित दोरकर, माजी नगरसेवक प्रसाद मदभावीकर, शिवसेनेच्या शकिरा जमादार, व्यापारी संघटनेचे विराज कोकणे यांच्यासहित विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मूकमोर्चात सहभागी झाले होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.